आपल्या लाडक्या लेकीला हळद लागतानाचे कौतुक या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री कशा प्रकारे व्यक्त करते ते आज आपण पाहू. नवऱ्यापरास माझी नवरी गोरी किती, बाईला माझ्या हळद लावू नका अति. नवऱ्यापरास माझी नवरी नागीण, बाईला माझ्या घाला सोन्याचं दागिनं. सासू सासऱ्याला मैना आवडली, धन्याची कोथिंबीर मैना गुणाला निवडली. मुलीच्या लग्नाचा गलबला दारात चालू आहे. पै पाहुण्यांनी मांडव सजला आहे. देण्याघेण्याची, मानपानाची घाई चालली आहे. पण क्षणभर का होईना या धावपळीतून उसंत मिळताच आई आपल्या लाडक्या लेकीचं नवरीपणातलं रूप डोळे भरून न्याहाळते आहे आणि कौतुकाने म्हणते आहे की नवऱ्या मुलापेक्षा माझी मुलगी रूपाने खूप सुंदर आहे. तिला जास्त हळद लावण्याची गरजच नाही. मुळातच ती अगदी हळदीच्या गाभ्यासारखी गोरीगोमटी आहे. तिच्या नजरेत भरणाऱ्या मुलीच्या या देखणेपणास ती सोन्याच्या अलंकाराने सजवा असे तिच्या मैत्रिणींना सांगते आहे. या तिच्या सुंदर रूपाने सासू सासऱ्यांच्या मनाला देखील मोहिनी घातली. तिची पोर नुसतीच रूपवान नव्हे तर गुणाने देखील शेतीतील हिरवागार कोथिंबिरीचा वाफा जसा असतो तशी आहे. पायलीभर दळण दळता दळता या जात्यावर ओव्या गाणाऱ्या स्त्रीची कल्पनाशक्ती ही तिच्या मुलीचा संपूर्ण लग्न समारंभ अगदी डोळ्यासमोरून एखाद्या चित्रपटाप्रमाणे या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त करताना आपल्याला दिसते.